नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आम्ही अ, मावळ तालुक्यातील ताजे गावात आहोत आणि ताजे गावामध्ये सध्या अ, ह्या ठिकाणी काही लोक जमलेली आहेत. आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया घेणार आहोत की कशा पद्धतीने इथं सध्या अ, विद्यमान आमदार असतील किंवा जे अ, प्रति अ, जे बापू अण्णा भेगडे आहेत त्यांचं सध्या काय वातावरण आहे या ठिकाणी, इतर सहा उमेदवार असतील ते कसे आहेत, आपण चर्चा करणार आहोत. इथले लोक बरीचशी जमलेली आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही, सध्या विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, आता निवडणूक जवळ आलेली आहे, मतदान होणार आहे, सध्या सगळीकडे प्रचाराचं वातावरण आहे, काय तुमच्या गावात काय ताजे गावामध्ये?
हा. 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 आमच्या गावात काय नाही, अण्णाचंच वातावरण आहे. अण्णांनी चांगली कामं केलेली आहे, रोडची कामं केलेली आहे, पाण्याची सुविधा केलेली आहे, गरिबांसाठी दवाखाना फ्री दिलेला आहे. आम्हाला त्याचा मोबदलाही भेटलेला आहे दवाखान्याचा, म्हणून आम्ही अण्णासाठी कामं करणार आहेत.
हां हां
न्याय सुनील अण्णा. हा.
मावशी, तुम्ही काय सांगा?
सुनील त्यांनी चांगलं केलेलं आहे.
हं. चांगलं केलं. काय काय केलं चांगलं?
हा, चांगलं केलं, चांगला रोड केला आहे.
रोड केला आहे.
हा, समजा सोय केली.
सोय केली.
हा.
अं, मावशी, तुम्ही काय सांगा?
सुनील अण्णांनी चांगलं केलं आमच्या गावासाठी, पाण्याचं केलं, रोड केला, परत अ, दवाखान्याचं केलं, गोरगरिबांना पण दिलं सगळं दवाखाना हे, परत अ, साड्या वाटल्या लाडक्या बहिणींना, त्यांनी सगळं केलं.
अच्छा. हां हां दादा, काय सांगाल तुम्ही?
सुनील अण्णांनी आमचं कसं रोड केला, बरोबर, हे आमच्या मंदिरापर्यंत सर्वीकडे केला, म्हणजे जे आडवं येत होते त्यांच्यामुळं कुणी आलं नाही.
रोड केला. हां. हं. हं, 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 हं.
हां, बाकी वै नाही, म्हणजे कुणी पहिले येत होते ते आता येत नाही.
ते पहिले आडवीत होते का हां. आता येत आता येत नाही.
हा, म्हणजे कसं त्यांनी चांगलं केलं.
चांगलं केलेलं आहे. त्या ठिकाणी हे पण आहेत बघा, मस्त छान ड्रेसअप करून उभे आहेत त्या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, काय सांगाल तुम्ही?
रामकृष्ण हरी.
हां.
अ, मी दत्ता महाराज केदारी.
हं.
अ, सुनील अण्णाबद्दल बोलायचं म्हटलं तर सर्वांना ठाऊक आहे आणि सांगायची गरजच नाही, कारण अण्णांनी प्रत्येक ठिकाणी जे नाही ते काम केलेलं आहे.
हं. हं. हं.
वाडी वस्त्यापर्यंत अण्णांचं काम पोचलेलं आहे.
हं.
ज्या ज्या ठिकाणी पाणी नव्हतं कधी, पवना डॅम असेल, काही गावं असे वाडी वस्ती की पवना डॅममधून उठून त्यांना पाणी नव्हतं पोहोच, जी घरं उठून गेली त्यांना पाणी नव्हतं, तिथं अण्णांनी पाणी पोचवले.
हं. हां हां. पाणी पोचवलेलं आहे, बरं.
आणि वारकरी संप्रदायासाठी अण्णा आम्हाला खूप योगदान ठरले.
वि- विठ्ठल विठ्ठल परिवार.
अण्णांनी विठ्ठल परिवाराची स्थापना केली आणि विठ्ठल परिवाराच्या मार्फत अनेक वारकऱ्यांना योगदान दिलं.
हां.
पायी वारकरी असन त्यांनाही अण्णा नेहमी अ, जे पोशाख असेल, पायीची जी अडचणी असेल त्या सर्व अण्णा दूर करतात प्रत्येक ठिकाणी.
हं. बरं.
आणि एवढा मोठा सप्ताह भरल्यानंतर प्रत्येक वारकऱ्याला जे जे आनंद पाहिजे तो तिथं साजरा होतो.
साजरा होतो.
जो वारीमध्ये आनंद साजरा होतो इतका त्या सप्त्यामध्ये आनंद साजरा होतो. त्यामुळं अण्णा इतकं बोलणं म्हणजे सर्वांना नाही की काय बोलू शकतो अण्णा, अण्णा बोलणार का खूप काय आहे, पण शब्दच नाही आहे.
हं.
एवढंच बोलू शकतो मी एक वारकरी संप्रदायाच्या वतीनं की तुकाराम महाराजांची एक गवळण आहे, याल तरी यारी लागे अवघी माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी.
हं. हं.
तसं अण्णा म्हणतात की यार तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला पाहिजे तुमची भूक भागवतो सर्वांची.
भूक भाग
कोणी कोणाला रस्त्याबद्दल भूक भागवतो, कोणाची पाण्याबद्दल, कोणाला रस्त्या, हा सर्व प्रकारच्या भुका भागवतात.
सगळ्याच प्रकारची भुका भागवतो. हा, भुका भागवतो.
धन्यवाद. राम.
आपल्या काय सांगशील तू? आता सध्या अं, पाहतोय आपण विधानसभेचं वातावरण आहे, तुमच्या गावामध्ये कामं झालेत का? कोण तुम्हाला आमदार म्हणून बघायचं?
गावाचं तर मला काही माहीत नाही, पण स्पेशली स्वतः आम्हाला दहावी बारावीच्या मुलांना बेटनजॉयची तिकीटं भेटली.
हं. हं. हं.
माझ्या लहान मुलांना सायकली भेटल्या मोफत, या सर्वच महिलांना साड्या भेटल्यात मोफत.
हं.
त्याच्यामुळे आमचं मत तरी सध्या आमदारांनाच आहे, सुनील अण्णांना.
हं. सुधारणा. दीदी, तू काय सांगशील? तू तू तुझं तू कितवीला आहेस? तू मतदान आहे का?
हा, माझं वोटिंग कार्ड आहे माझ्याकडनं, तर मी अण्णांनाच देणार आहे.
हं. हं.
अण्णांनी या गावासाठी खूप काही केलं आहे.
हं.
ह्या वर्षी तर अण्णाच हे आमदार म्हणून पाहिजे आम्हाला.
आमदार वगैरे येतं का सगळं व्यवस्थित?
हा, येतं ना, पाणी वगैरे येतं.
येतं. सुनील शेळकेंनी काय काम केलंय?
हा, केलेत ना.
काय काम केलेलं?
पा पाण्याची पण सोय केली आणि क- हे पण केलंय ना, बायांना महिलांना साड्या पण दिल्यात.
काय? बाय म- साड्या पण दिल्या.
हा,
ट्रिपला वगैरे नेत होतं का?
ट्रिपला पण नेतात.
नेतात नेतात.
हम्म.
मावशी, तुम्हाला काय साडी वगैरे मिळाली का काही?
हो, मिळाली.
हा, मिळाली. हा, कसं वाटतंय, आमदारांचं काम आहे का चांगलं? चांगलं. ताई, तुम्ही काय सांगा?
आमदारांनी महिलांना अलिबाग परत अ, शिर्डी वगैरे, कारण ज्या वयस्कर महिला आहेत त्या कधीच अलिबागला जाऊ शकत नव्हत्या.
हं. हं.
अण्णांनी जे पहिल्या जुट जे फॉर्म भरला तर माऊलीच्या एकादशी या दिवशी भरला आणि ज्या टायमाला फॉर्म त्यांचा निवडून यायचं त्या दिवशी माऊलीची एकादशी, त्या दिवशी मा अण्णाचा इजे झाला. आणि आता पण कार्तिकी एकादशी अण्णाचा इजेच आहे. हेच बोलायचं दोन शब्द बोलायचं.
अ, अशा पद्धतीने आम्ही ताजे गावामध्ये जेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यावेळेस आम्हाला सुनील शेळकेच आमदार म्हणून पाहिजे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्या लोकांकडून मिळालेल्या आहेत. ह्या ठिकाणी आम्ही येतानाच अ, इथं समोरच म्हणजे सुनील शेळके यांचा सुद्धा या ठिकाणी प्रचार अ, दौरा सध्या चालू असताना या ठिकाणी ते सुद्धा आलेले अ, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लोक खरं तर खूप खुश आहेत या ठिकाणी की सुनील शेळकेच पुन्हा एकदा आम्हाला आमदार पाहिजे असं लोकांचं मत आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, ताजेगाव.